हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी रेसिपी वगैरे काही बनवणार नाही आहे, तर चॅनल बद्दल बोलूया. आजचं थंबनेल बघून तुम्ही ओळखलेच असाल की माझं चॅनल Monitize झालं की नाही आणि एवढ्या लवकर चॅनलला ग्रोथ कशी आली ते आपण पाहू. Finally माझं चॅनेल Monitize झालं आणि तीन महिन्यामध्येच माझं चार हजार watchtime झालं होतं आणि हजार सबस्क्रायबर पण झाले होते. पण माझ्या गलतीमुळे थोडा वेळ झाला, पण एकदाचं चॅनेल Monitize झालं आणि काही प्रॉब्लेम आला नाही Monitize करायला. स्टेप बाय स्टेप काही अडथळे वगैरे काही आले नाही आणि झालं चॅनेल Monitize. माझं चॅनल ग्रो कसं झालं, कारण तर मी रोज रेसिपी बनवत होती आणि कंटेंट एकच ठेवत होती आणि तु तुमच्या सपोर्टमुळे पण, तुमचं प्रेम असंच कायम असू द्या. तुम्ही सपोर्ट केल्यामुळे मी इथपर्यंत पोहोचली. असेच तुम्ही माझी रेसिपी बघत जा, त्यामुळे गुगल ॲडसन पिन लवकरात लवकर येईल आणि मी त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही मा माझी रेसिपी वेळात वेळ काढून बघता त्याबद्दल धन्यवाद. असेच बघत चला आणि असेच सपोर्ट राहू द्या आणि तुमच्या सपोर्टमुळे मी काहीच नाही आहे. तसं मी मेहनत घेत जाईन आणि रेसिपी छान छान तुम्हाला दाखवत जाईन. Thank you.